फ्रेंड्स, आज आपण beetroot ची रेसिपी बनवणार आहोत. तर बघू शकता मी दोन beetroot घेतलेले. तर हिवाळ्यात beetroot खाणं म्हणजे एकदम हेल्दी आणि आरोग्यासाठी खूपच चांगलं आहे. त्याच्याने हिमोग्लोबिन तुमचं स्पीडली वाढतं आणि लहान मुलं beetroot खायलाही कंटाळा करतात. मग ही रेसिपी तुम्ही हिवाळ्यामध्ये आवश्यक केली पाहिजे. तर यासाठी मी दोन beetroot घेतलेले, पण त्याच्यातलं आपण एकच वापरणार आहोत. तर त्यासाठी ते साळून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने त्याचे तुकडे करून घ्यायचे, धुवून व्यवस्थित मग त्याचे तुकडे करून घ्यायचे आणि नंतर मग ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचे. छोटं मिक्सरचं भांडं घ्या. आता तुम्हाला एक दोनचे beetroot चे करायचे तेवढे तुम्ही करू शकता, पण मी एकचीच करणार आहे. आणि याच्यात एक इंचचा अद्रकचा तुकडा मी त्याच्यात टाकून घेतलेला आहे. मग याची आपल्याला पेस्ट करायची, थोडीशी पाणी टाकूनच पेस्ट करायची, एकदम फाईन पेस्ट तयार करायची. आता ही बघू शकता ही पेस्ट रेडी झालेली आपली. मग ती एका बाउलमध्ये मी काढून घेतलेली, एका वाटीत काढून घेतलेली या पद्धतीने. जेवढी बारीक करता येईल तेवढी बारीक पेस्ट त्याची आपली beetroot ची आपल्याला तयार करायची. आता ही पेस्ट आपली रेडी झालेली. मग याच्यातच आपल्याला थोडंसं ते मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून ते विसळून घ्यायचे आणि ते पुन्हा ते पाणी याच्यात आपल्याला ॲड करायचं आहे, ते टाकून घ्यायचे. आणि नंतर मग अर्धी वाटी दही टाकायचं आहे. आंबट किंवा कमी आंबट तरी चालेल. मग अर्धी वाटी आपल्याला त्याच्यात दही टाकायचं आहे आणि हे दही चांगलं आपल्याला त्याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. नंतर मग अर्धा चमचा आपल्याला त्याच्यात लाल तिखट टाकायचं आहे. आता तुम्हाला पाहिजे तर तुम्ही त्याच्यात हिरवी मिरची पण टाकू शकता, पाहिजे तर पेस्ट टाकू शकता तुम्ही. नंतर मीठ टाकायचे चवीनुसार आणि एक वाटी आपल्याला एक beetroot ला एक वाटी रवा आपल्याला याच्यात टाकून घ्यायचा आहे. आता हा बघू शकता असा पूर्ण एक वाटी रवा मी घेतलेला आहे. मग तो सगळा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आता हा रवा आपला पूर्ण चांगला मिक्स झालेला आहे आणि मग ते आपल्याला साईडला असं ठेवून द्यायचं आहे. थोडं पाच मिनटं त्याला आपण रेस्ट करू देऊ, पाच ते दहा मिनटं. मग नंतर आपण एक कांदा, एक टोमॅटो आणि दोन शिमला मिरची घेतलेली आहे. आता शिमला मिरची बऱ्याच वेळेस मुलांना आवडत नाही खायला. मग आज आपण शिमला मिरचीची मस्त अशी ही रेसिपी बनवणार आहोत यासोबतच. आता हे पाण्यामध्ये आपण एका पातेल्यात टाकून घेतले, अगोदर धुवून घेतलेले होते मी. आणि नंतर मग आपल्याला उकडायला आपल्याला हे पातेले असं ठेवून द्यायचे. मग बघू शकता दहा मिनटं उकडल्यानंतर आता ते काढून घेतलेले. आता आपल्याला वाटलं ते शिजलंय ना, तर मग तुम्ही घड्याळाच्या काट्याकडे बघत नका बसू. तर उकडलंय असं वाटतं ना, तर सॉफ्ट झालंय तर लगेच काढून घ्यायचंय. तर हे आपण काढून घेऊ. तर कांदा, एक टोमॅटो आणि दोन शिमला मिरची. मग हे थंड होऊ द्यायचंय चांगलं. आणि यांचे साल आणि देठ आहे ना जे आपण ते काढून घेऊ. आता आता त्याची शिमला मिरचीची देठांसहित टाकली होती, कारण तुम्ही जर अगोदर देठ काढलं असतं तर त्याच्यात पाणी शिरलं असतं, त्याच्यामुळे मी देठ अगोदर काढलेलं नाही आहे. तर आता हे नंतर काढून घ्यायचं आपण, व्यवस्थित थंड होऊ द्यायचं आणि मगच काढायचं आहे. आता मला प्रॅक्टिस असल्यामुळे गरम गरम काढायची, तर तुम्ही तसं करू नका, नाही तर तुमचे हात भाजतील. आणि टोमॅटोचे पण आपल्याला साल काढून घ्यायची या पद्धतीने, असे पटकन निघतात ते. शिजलेलं राहिलं ना तर मग पटकन असे एका हाताने आपले ते लगेच साल निघून जातात.
मग हे थंड झालं की लगेचच आपल्याला याची पेस्ट बनवायची. तर मग हे सगळं आपण काढून घेऊन त्याचे असे थोडेसे तुकडे तयार करून घ्यायचे. थोडे थोडे असे मधून त्यांना कट देऊन घ्यायचं आहे आपल्याला या पद्धतीने, म्हणजे ते पटकन थंड होईल, त्याच्यातली वाफ लगेच बाहेर निघेल असं. मग कांदाही आपण त्याच पद्धतीने कापून घेऊ, टोमॅटो कापून घ्यायचे आणि चांगलं थंड होऊ द्यायचे. आणि थंड झाल्यावर मग आपल्याला हे छोटं मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे टाकून घ्यायचे त्याच्यातच त्याच्यातच मग आपल्याला थोडंसं लसूण टाकायचं आहे. इथं हिरवी मिरची टाकायची आपल्याला, तुम्हाला पाहिजे ना तितकं तिखट तुम्ही करू शकता. आता मी माझ्या घरात लहान मुलं खाणार आहे ना, तर मी एकच हिरवी मिरची त्याच्यात टाकलेली आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहे त्याच्यामध्ये. आणि याची आपल्याला चांगली बारीक पेस्ट करायची, पाणी टाकायचं नाही अजिबात, कारण आता ते आपण शिजवलेलं असल्यामुळे ते मऊ झालेलं आहे, त्याच्यामुळे त्याची पेस्ट लगेच होणार आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने आपली याची एकदम मऊ अशी पेस्ट तयार झालेली, पाणी न टाकता आपण ही पेस्ट बनवलेली. मग आता आपण गॅसवर कढई ठेवून घेऊ आणि हे जे झाकणाला लटकलेलं आहे तर ते आपण ते पण असं व्यवस्थित असं चमच्याने काढून घ्यायचं आहे. मग आता कढई आपण ठेवली, त्याच्यात तेल टाकलेलं एक पळीभर आपण छोटी तेल टाकून घ्यायचे. जिरे मोहरी जे तुम्हाला फोडणीला द्यायचे ते टाकू शकता. मी आता जिरे टाकले फक्त आणि कढीपत्त्याचे सात ते आठ पानं, थोडासा चुटकीभर हिंगाची फोडणी देऊन घ्यायची. आणि मग जी पेस्ट आपण तयार करून ठेवलेली आहे तर ती पेस्ट आपण टाकून घ्यायची याच्यामध्ये आणि चांगलं परतवायचं आहे. हे दोन ते तीन मिनटं आपल्याला ही चांगली परतवून घ्यायची आहे. गॅस कमी ठेवायचा आहे आणि कमी गॅसवर चांगलं परतून घ्यायची. आता ही पूर्ण आपण चांगली मिक्स करून घेऊ. आता एकदा मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार, तुम्हाला जसं मीठ लागेल तसं तुम्ही त्याच्यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. आता ही उकडल्यानंतर चांगलं शिजल्यानंतर मग त्याच्यात आपण थोडासा एक चमच्याभर म्हणजे एक मोठा चमच्याभर आपण शेंगदाण्याचा कूट टाकलेला, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट तो केलेला आहे. तर याच्यामुळे ना त्याची चव एकदम छान वाढणार. ही जी आपण चटणी बनवणार आहोत तर त्याची चव एकदम छान अशी वाढणार आहे. मग वरून तर थोडीशी आपल्याला त्याला कोथिंबीर टाकून घ्यायची मस्त. तर बघू शकता इतकी छान अशी आपली ही चटणी तयार झालेली. मग चला मग आता आपलं हे बॅटर जे आपण अगोदर तयार करून ठेवलेलं आहे ते चांगलं आता दहा मिनटं झालेले आहे, मस्त ते फुललेले आहे. बघू शकता एकदम छान आणि कलरही त्याचा एकदम सुरेख असा आलेला आहे. मग थोडंसं पाणी टाकून आपल्याला ते पातळ करून घ्यायचं. जे सारण आपण तयार केलं आहे ते थोडंसं असं पातळ करून घ्यायचं, जास्तही घट्ट ठेवायचं नाही, तसं मीडियम आपल्याला करून घ्यायचं आहे.
आणि पुन्हा आपल्याला ते थोडंसं असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मग आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. मग याच्यातच आपल्याला आता राहिलेलं जे सारण आहे त्याच्यात त्या सारणमध्ये आपल्याला थोडंसं आपल्याला सोडा टाकायचा आहे, खाण्याचा सोडा. आता याच्यात पाहिजे तर इनोच टाकला पाहिजे होता, पण माझ्याकडे इनो शिल्लक नव्हता. तुम्ही जर इनो टाकणार असाल तर मग एक इनोची फ्रूट सॉल्टची पुडी टाकू शकता. मग याच्यात मी थोडासा सोडा टाकलेला आहे, पाव चमचा सोडा टाकलेला आहे आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे ते फर्मेंट होण्यासाठी. आणि वरून आपण त्याला पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. जास्तही पाणी टाकायचं नाही, थोडंसं एक पोह्यांचा चमच्यावर पाणी टाकायचं आहे आणि चांगलं फेटून घ्यायचं आहे, हे व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. मग आता बघू शकता छान असं मिक्स झालेलं आहे आपलं हे बॅटर. मग लगेचच आपण इडलीचे साचे घेणार आहोत आणि त्याला तेल लावलेलं आहे, अगोदरच मी त्याला तेल लावून ठेवलेलं आहे. मग आता हिरवा वाटाणाही बाजारात भरपूर यायला लागलेला आहे. मग याच्यात आपण काय करणार आहोत, तर दोन दोन चार चार दाणे असे अगोदरच आपण वाटाण्याचे टाकणार आहोत. हिरवाच वाटाणा घ्या, जो बाजारात आता फ्रेश आलेला आहे तो वाटाणा घ्या, कारण वाळलेले वाटाणे लवकर स्टीम होत नाही. तर मग आता ह्याच्यात टाकून पुन्हा आपण हे जे बॅटर आहे ते ते इडली पात्रात आपल्याला टाकून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. मग ही रेसिपी आहे ना तुम्ही मुलांना टिफिनला पण देऊ शकता, झटपट अशी आगल्या दिवशी तयारी करून ठेवा आणि मस्त अशी झटपट अशी करून द्या. मग हे काय होतं एकदम पौष्टिक असं, जे मुलं खात नाही ना किंवा ज्यांना हिमोग्लोबिनची कमी आहे तर ते मुलांनाही तुम्ही हे रोज जरी करून दिलं तरी हे असं चटपटीत मुलं आवडीने खातील बघा. नाश्त्याला करून द्या किंवा शाळेत टिफिनला करून द्या, तुम्ही कोणत्याही पद्धतीने तुम्ही करून देऊ शकता. तर असे परत आपण त्याच्यावरतून आपण थोडेसे वाटाणे टाकून दिलेले मस्त असे, तर त्याच्याने एकदम छान असा कलर आलेला आहे बघा. पण याच्यात काय झालेलं आहे, सोडा टाकल्यामुळे ना थोडासा त्याचा कलर चेंज झाला होतो. तर तुम्ही त्याच्यात इनो टाका, म्हणजे इनोमुळे ना त्याचा कलर तसाच मेंटेन राहील बघा. तर आता छान असं हे आपण सगळं आपण इडलीचे जे साचे ते सगळे आपण याच पद्धतीने असे भरून घेणार आहोत. आता बघू शकता छान असे मस्त झालेले सगळे भरून. मग आता हे आपल्याला एकीकडे स्टीम करायला ठेवून घ्यायचे. आता आता हे सगळे झालेले भरून मग आपण हे इडली पात्रात स्टीम करायला ठेवून घेऊ. कमीत कमी दहा मिनिटं तरी आपल्याला ठेवायचे. मग त्याच्यात ठेवून घेऊ आणि वरून त्याला आपण झाकण, घट्ट झाकण असं लावून द्यायचे, म्हणजे वाफ बाहेर निघायला नको. मग छान असे वाफवले जातील ते. मग दहा मिनिटं वाफवल्यानंतर आता तुम्ही बघू शकता त्याचं झाक-, झाकण काढू आपण, थंड होऊ द्यायचे आणि मग नंतर आपण झाकण काढून घ्यायचे त्याचं. तर बघू शकता किती छान असे इडल्या फुललेल्या आहे, फक्त त्याचा कलर चेंज झालेला आहे सोड्यामुळे, नाहीतर तुम्ही त्याच्यात इनो टाकलं ना तर इनोमुळे त्याचा कलर मेंटेन राहतो. असं मस्त असल्या ह्या इडल्या तयार झालेल्या आणि एकदम स्पॉन्जी आणि सॉफ्ट अशा तयार झालेल्या. आता हे गरम आहे खूप, मग कपड्याने पकडून मी काढून घेते हे.
आणि या सगळ्या आपण त्याच्यातून साच्यातून आता थंड झाल्यावरच काढायच्या आहे, गरम गरम काढायच्या नाही, नाही तर मग त्या चिकट चिकट होतील त्या. कारण ही जी रव्याची आपण beetroot इडली बनवली तर ती थंड झाल्यावरच काढा. मग बघा किती सॉफ्ट आणि एकदम स्पंजी अशी आपली इडली तयार होते. त्याचा पौष्टिक नाश्ता मुलांसाठी टिफिनला द्यायला किंवा तुम्ही घरी घरच्यांना खाण्यासाठी किंवा कोणत्याही इतर मधल्या वेळेत बनवण्यासाठी असा मस्त आपला हा इडलीचा beetroot चा असा पौष्टिक नाश्ता ना तुम्ही बनवू शकता. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि त्यासोबत जी आपण शिमला मिरचीची चटणी दी बनवली आहे तर त्या चटणीची एकदम चव म्हणजे अप्रतिम चव आहे. तर तुम्ही ती चटणीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा डोश्यासोबत, इडलीसोबत. आणि या बॅटरचं तुम्ही इडल्यांच्या ऐवजी डोसेही बनवू शकता किंवा आप्पेही बनवू शकता. तर अशी मस्त आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. तर फ्रेंड्स, आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते. तोपर्यंत भेटू पुढच्या.